श्री चक्रधर स्वामी की
जय.
या ठिकाणी परमेश्वर श्री चक्रधर स्वामी बायसाला प्रेम देण्यासाठी या ठिकाणी बोनेबासोबत रामसगावला एक दिवसाचा मुक्काम होता आणि महादेव पाटकाचे बाबुळशेंगा या ठिकाणी स्वामींनी आरोगण केले. नंतर एकंकाळ नंतर पूर्वार्धामध्ये श्री चक्रधर स्वामी जालन्याला दसरा दिवाळी करून खनीपुरी भाटीपुरी असा कर्म करता या ठिकाणी वायनायकाच्या विनंतीवरून या गावास स्वामी परत एकदा भेट दिली. हो. नंतर त्यांची जी मंडळी होती कामायसा, त्यांच्या सर्वांच्या परिवाराला स्वामींनी दर्शन दिलं आणि वायनायक सर्वांना एकेकाला असा विडा हातात देतात आणि त्यांना सांगतात, बाबा हे अमुकी, हा अमुका, सर्वांच्या अशा क्रमक्रमाने सर्व परिवाराचा ओळख करून दिला. मग शेवटी कामायसा आली. मग तिच्यावरती देवाने श्रीकर ठेवला अष्टमंगळाबाई की जी ती वायनायक म्हणजे जी जी माझं दर्शन झालं पण हे अवघ्याला व्हावं पाहिजे म्हणून असं म्हटल्याबरोबर कामायसाच्या पाठीवर देवाने श्रीकर अष्टमंगळाबाई ती ये म्हणून. मग स्वामी तिकडून इकडं आले. इकडे आल्यानंतर ही वडाच्या झाडाखाली आसनस्थान भृंगी नाव आचार्यांचे भाऊ वैजोबा ती साडेगावहून वाळुकी म्हणजे काकडी घेऊन पुरातून असा पोहत पोहत आले.
आले.
आल्यानंतर बाईसा म्हणते, बाबा बघा ना, हा एकदम असं वाळका दिसतो परंतु याचं मांज मोडेल असं म्हणते. स्वामी बाई तो तिथचा भृंगी, हा इथचा भृंगी, म्हणजे महादेवाचे श्रृंग आणि भृंगी दोन्ही गण असतात, तसा हा आमचा भृंगी आहे असं स्वामींनी त्यांचं नामकरण केलं.
हो.
मग स्वामी इकडे आले वरती, या ठिकाणी स्वामीला विहरणस्थान असायचे. या स्थानाजवळ कामायसा ही जी मंदिर दिसते का इकडे बघा, ही हा रामनाथाचं मंदिर आहे. इथली जे गुरुवीन होती ती अशी कासफोड झाला. मग ती रात्रभर विळत होती, रक्षका देवा तारेगा देवा पोषका देवा पोशिना तरी मारेगा देवा असं म्हणत ती चारी प्रहर. मग स्वामी सकाळी पश्चात प्रहरी लघु परिसराला गेले. स्वामीला येताना कीव आली. स्वामीने ते फोड अवलोकला आणि ते श्रीचरणाच्या नागोडीने फोडला. आणि बायसा म्हणजे बाबा एवढ्या वेळ ती मुलगी वरडत होती बटिकी, तिला काही सावधान नेलं काय? स्वामी तर बाई नाही, आम्ही एक क्षण जर तिथं गेलो नसतो तिथं जीव गेला. असं या ठिकाणी स्वामींनी असा महारोगाचा निवारण केला. तो देवता काही आला नाही. आयुष्यभर त्या देवतेची पूजा केली ना तो देवता पण नाही आला. परमेश्वराचं नाम न घेता ती इथं आली. आपण खरोखर परमेश्वराचं नाम घेता परमेश्वर 100% येणारच. नंतर या ठिकाणी अगळीचा उपहार झाला. मग सौभाग्याची बहीण ती भुगावला असती इथून 7-8 किलोमीटरवर. मग सर्वांचा विचार झाला. ती म्हणली जसं आपण कसं बाबाला म्हणतो बाबा यांच्याकडे जायचं, तसं ती म्हणली सौभाग्याला तुमच्या देवाला सांगा ना माझं उपहार करायचं. मग तिने सोबाने विनंती केली, देवाने होकार मांडला. आणि मग ती गेल्यानंतर ती रात्री कडा दांडा मग ते शेजारचा पाटील होता, तो सकाळी हा ब्राह्मण नदीला जाताना तो वरतून पाहिला, तो म्हणतो याला का हो म्हणे आज तुमच्याकडे काय काय रात्री आवाज येतो?
पाहुणे येत आहे.
ते म्हणे नाही काही आमचे अक्कडसासूचे गुरुला आमंत्रण दिले ना, त्याशी कडा दांडा चालू आहे. मग तोनी गपचीप बसायला पाहिजे ना. तो म्हणतो तुमचे अक्कडसाचे गुरु झाले, आता तुमची ब्राह्मणीची होती, असं म्हणून त्यांनी टोमणार. मग तो दुःख करून घरात आला. ते सांगितलं बायकोला, ते म्हणे जाऊ द्या, लोक म्हणत असतात काही नाही. मग उपास झाल्यानंतर ते सोभागा इथं आले, चला देवा म्हणून. मग स्वामी या महाद्वारातून इथून उभं राहिले आणि 5 पावलं या अग्नी कोणाकडे गेले.
तिथे उभे राहिले,
गेल्यानंतर तिथून असं अवलोकन केलं, बाई आता हे तेच नाहीये. मग सोभागा परत गेली या पाप्याच्या गावा गोसावी काय ती. मग ती 3:30 वाजता देवाला उपहार घेऊन आली. मग संध्याकाळी स्वामीला उपहार जेवण झालं. त्या स्वामीच्या संध्याकाळी उशीर झाल्यामुळे स्वामींनी दुधाभाताची व्याडी केली.
व्याडी केली.
असं एकूण इथं म्हणजे स्वामी 11 दिवस या ठिकाणी मुक्काम होता.
ठिकाणी गुंफा होती.
सर्व
स्वामी चक्रधरांचे सोबत बाईसा वगैरे होत्या. बाईसा वगैरे सर्व परिवार या ठिकाणी आला आणि बाईसाने आबाईसाचे डोळे झाकले आणि तिला वाटलं कोण आलं म्हणून हात लावला, तर हे तर आपल्या बाईसाचे हात दिसत आहे. अशा प्रकारे त्यांची ओळख झाली आणि एकमेकाला भेट झाली. ही अशी आबाईसाची गुंफा. यापूर्वी आबाईसा आपल्या नागदेव आचार्यांना कंटाळून नागदेव आचार्याच्या भीतीने या रामसगावला झोपडी बांधली आणि आबाईसा आणि उमाईसा आणि महादाईसा या ठिकाणी झोपडी बांधून राहायला लागले. दादोसाची या ठिकाणी भेट झाली. दादोसांनी निरूपण केले, त्यांचं दुःख दूर केलं. परंतु नागदेवा एका दिवशी आले, ते चप्पल पाहिली, त्यांना सहन झालं नाही आणि त्यांनी चप्पल बाजूला फेकली तलवारीने आणि म्हणते तुला काय ते पुरुष निघून गेले, तुला काय स्त्रीला पुरुषाचा, पुरुषाला स्त्रीचा वेध, त्याप्रमाणे आबाई सावने अरे असं पाप घेऊ नको, जाय तू त्यांना बोलू ना. ते म्हणे जर महात्मे असतील तर परत येतील. ते गेले, परत दादोश या ठिकाणी आले. इथून नागदेव आचार्याला स्वामींचं गुणांवर ऐकल्यानंतर स्वामींना भेट घ्यावी अशी इच्छा झाली आणि सिन्नरला भेट झाल्यानंतर त्यांच्या जीवनाचं चरित्र या गावापासून बदलून गेलं. अशा प्रकारचं हे रामसगाव. या रामसगावला यायचं असलं तर शहागडवरून संध्याकाळी मुक्कामी एक बस इथे येते. अंबळवरून जर बसनी यायचं असलं तर एक एक घंट्याला या रामसगावला बस येतात. आणि आपली जर गाडी असली तर शहागडवरून यायचं असलं तर गोंदी मार्गे रामसगावला येता येतं. अंबळ मार्गे तीर्थपुरी, तीर्थपुरीहून रामसगाव किंवा अहेरमल वरून जर यायचं असलं, ढाकेफळून यायचं असलं तर घनसांगवी, घनसांगवीवरून तीर्थपुरी आणि तीर्थपुरीहून रामसगाव असे अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे.
तीर्थप्रिय.
स्वामींचा 11 दिवस या ठिकाणी मुक्काम आहे आणि या ठिकाणच्या लीळा अत्यंत श्रवणीय आहे, स्मरणीय आहे, आपल्या जीवनाला उजाळ देणार आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनात हे रामसगाव स्थान वंदन करावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सुबुद्धी हो. दंडवत प्रणाम.
ही श्री बाबूदादा कोठ.
माहीत आहे ना?